भारतीय संघाने पाकिस्तानचा पराभव करत आशिया चषक दोन हजार पंचवीसमध्ये विजेतेपद आपल्या नावावर केलं. आशिया चषक इतिहासात पहिल्यांदाच या दोन्ही संघामध्ये झालेल्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने बाजी मारली. अंतिम सामन्यात पाकिस्तानला हरवल्यानंतर भारताने ट्रॉफी स्वीकारण्यास नकार देणं हे सामन्यापेक्षाही अधिक लक्षवेधी ठरलं. पण भारताच्या विजयानंतर मैदानावर नेमकं काय घडलं आणि B C C आयचे नियम काय सांगतात हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. रविवारी रात्री भारताने पाकिस्तानला पाच विकेट्सनी हरवून नवव्यांदा आशिया कप जिंकला. स्पर्धेच्या एक्केचाळीस वर्षांच्या इतिहासात दोन्ही संघ अंतिम फेरीत आमने सामने येण्याची ही पहिलीच वेळ होती. या ऐतिहासिक विजयानंतरही गतविजेत्यांना ट्रॉफीशिवाय आनंद साजरा करावा लागला, कारण आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांच्या हस्ते भारताने ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर नक्वी ट्रॉफी घेऊन आणि पदके घेऊन त्यांच्या हॉटेलमध्ये गेले. एखादा संघ विजेतेपदाची ट्रॉफी स्वीकारण्यास नकार देऊ शकतो का? नकार दिल्यास पुढे काय? याबाबत नियम काय सांगतात हे जाणून घेऊयात. रविवारी रात्री उशिरा दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये झालेल्या आशिया कपच्या अंतिम सामन्यात भारताच्या विजेत्यानंतर जे घडलं ते अभूतपूर्व होतं. एसीसी अध्यक्ष आणि पाकिस्तानी मंत्री मोहसिन नक्वी यांनी भारतीय संघाची ट्रॉफी चोरली. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये असे कधीही घडले नव्हते. अंतिम सामन्यानंतर चॅम्पियन संघाला ट्रॉफी सादर करण्याऐवजी एखाद्या आयोजकाने किंवा बोर्डाच्या अध्यक्षाने ट्रॉफी स्वतःसाठी ठेवली. क्रिकेटचे नियम बनवणाऱ्यांनी कधीच कल्पना केली नसेल की असे काही घडू शकते. पण मोहसिन नक्वी यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या नाही. नियमांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की अंतिम सामन्यानंतर सादरकर्ता किंवा आयोजक ट्रॉफी ठेवू शकत नाही. सामन्यानंतर अधिकृत समारंभात ती विजेता संघाला दिली पाहिजे. हे नियम आणि कायदे खेळाची भावना आणि अखंडता राखण्यासाठी काटेकोरपणे अंमलात आणणाऱ्या जाणाऱ्या सामना पद्धतीनुसार आहेत. नियमानुसार विजेता संघ निश्चित कालावधीसाठी ट्रॉफी राखून ठेवतो. त्या कालावधीनंतर त्यांना ट्रॉफीची प्रतिकृती दिली जाऊ शकते, जी विजेता संघ कायमस्वरूपी आपल्याकडे ठेवू शकतो. जर एखाद्या संघाने एखाद्या विशिष्ट व्यक्तीकडून ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला तर नियम स्पष्ट नाहीत. भारतीय संघाने मोहसिन नक्वीकडून आशिया कप ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला. याचे कारण म्हणजे नक्वी हे पाकिस्तान सरकारमध्ये मंत्री आहेत आणि त्यांच्या भारतविरोधी विषारी विधानांसाठी कुप्रसिद्ध आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय संघाने संपूर्ण स्पर्धेत पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन केलं नाही.
हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की भारताने ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला नाही. त्यांना फक्त नक्वीकडून ती नको होती. भारतीय संघ दुसऱ्या कोणाकडून तरी तो स्वीकारण्यास तयार होते. मोहसिन नक्वी I C C समोर आपल्या बचावात असा युक्तिवाद करू शकतात की ते ट्रॉफी सादर करण्यास तयार होते, परंतु भारतीय संघाने ती स्वीकारली नाही. परंतु नियम आणि प्रोटोकॉलचे उल्लंघन करून ट्रॉफी का ठेवली याचे त्यांच्याकडे वैध स्पष्टीकरण नसेल. त्यांनी ट्रॉफी आणि पदके चोरली का? स्पष्टपणे मोहसिन नक्वीचे ट्रॉफी चोरली हे कृत्य नियमांविरुद्ध आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने B C C I I C सीकडे तीव्र निषेध नोंदवण्याचा निर्णय घेतला आहे. बी सी सी I नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दुबई येथे होणाऱ्या I C सीच्या बैठकीत हा मुद्दा जोरदारपणे उपस्थित करेल. मोहसिन नक्वी यांच्या ट्रॉफी चोरी प्रकरणी बी सी सी आयने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. मुंबईतील बोर्ड मुख्यालयात पत्रकारांशी बोलताना बी सी सी आयचे सचिव देवजीत सैकिया म्हणाले की हे अभूतपूर्व आणि अतिशय बालिश आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दुबई येथे होणाऱ्या I C सीच्या बैठकीत आम्ही तीव्र निषेध नोंदवू. आम्ही ए सी सी अध्यक्ष एका प्रमुख पाकिस्तानी नेत्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला, परंतु त्यामुळे त्या व्यक्तीला आणि पदके चोरून हॉटेलमध्ये घेऊन जाण्याची परवानगी मिळत नाही. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आणि आशिया क्रिकेट परिषद या दोघांचेही ट्रॉफी ताब्यात घेण्याबाबत स्पष्ट नियम आहेत. नियमानुसार सामन्यानंतर लगेचच एक अधिकृत समारंभात विजेत्याला संघाला ट्रॉफी दिली जाते. जर हवामान किंवा इतर कोणत्याही कारणामुळे अंतिम सामना पूर्ण झाला नाही तर ए सी सीच्या नियमानुसार दोन्ही संघ ट्रॉफी वाटून घेतील आणि दोघांनीही विजेतेपद घोषित केले जाईल. हे सर्व होतं बी सी सी आयचे निर्णय आणि नियम. पण खरंच मोहसिन नक्वी यांनी ट्रॉफी चोरली असेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.